लोकसभेला दणक्यात खासदार निवडून आणणाऱ्या काँग्रेसचं विधानसभेला मात्र पानिपत झालं. इतकं की ईव्हीएम वर शंका घेतली गेली, बराच राडा झाला. प्रदेशाध्यक्ष nana patole यांच्यावर मॅनेज झाल्याचे अनेक आरोप झाले. पटोले आणि काँग्रेसच्या पहिल्या फळीतील बऱ्याच नेत्यांचं फारसं पटत नसल्यामुळं प्रदेशाध्यक्ष पदाच्या खुर्चीचा खांदेपलट केला जाणार हे तर जवळपास कन्फर्म होतं. पण स्वतः nana patole यांनी देखील आरोपांना वैतागून प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा खिशात लिहून ठेवला होता. काँग्रेसच्या इतक्या वाईट काळात सत्ताधारी पाशवी बहुमतात असताना आता प्रदेशाध्यक्ष नेमकं कुणाला करायचं या प्रश्नासाठी पक्षामध्ये दोन नावांची मोठी लॉबिंग सुरू झाली. vijay wadettiwar versus bunty patil अशी ती दोन नावं. काँग्रेसचं आतापर्यंत जे काही नुकसान झालं असेल ते या पदावर योग्य व्यक्ती नसल्यामुळे झालंय. हा आतापर्यंतचा इतिहास आहे. त्यामुळं वडेट्टीवार की bunty patil यापैकी एक नाव ठरवताना काँग्रेस हायकमांडसाठी विस्तवावरून चालण्यासारखी परिस्थिती असणार आहे. पण सध्याचा करंट पॉलिटिकल फिल्टर लावला तर खरंच काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पदासाठी या दोघांपैकी योग्य चेहरा नेमका कोण राहील? या दोघांना फाट्यावर मारून अनपेक्षित नावावर प्रदेशाध्यक्ष पदाची मोहर उमटवण्याची रिस्क काँग्रेस घेऊ शकतं का? येणाऱ्या काळात maharashtra congress प्रदेशाध्यक्षाला नेमक्या कोणत्या आव्हानांना सामोरं जावं लागणार आहे, सविस्तर पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय Hello Maharashtra. विधानसभा निवडणुकीतील अपयशाचं खापर ईव्हीएम वर फोडून झाल्यानंतर आता काँग्रेसमध्ये प्रदेशाध्यक्ष बदलाच्या चर्चांना चांगलंच उधाण आलंय. काँग्रेस प्रभारी रमेश चेन्नीथल्ला काँग्रेसच्या सर्व नेत्यांशी शाब्दिक काथ्याकूट करून नव्या सरकारला भेटणाऱ्या प्रदेशाध्यक्ष पदाचा शोध घेण्याचा सध्या प्रयत्न करतायत. 5 फेब्रुवारी 2021 ला प्रदेशाध्यक्ष पदाच्या खुर्चीवर बसलेल्या nana patole यांनी आता आपली या पदापासून मुक्तता करा अशी विनंती आधीच खरगे साहेबांच्याकडे केली होती. एका खासदारावरून महाराष्ट्रात काँग्रेसला एक नंबरवर घेऊन जाणाऱ्या यांचं कौतुक जितकं झालं तेवढ्याच वेगानं विधानसभेला पानिपत झाल्यानंतर nana patole हे नाव वादाच्या भोवऱ्यात देखील सापडलं. अनेक काँग्रेस उमेदवारांनी पटोलेंवर भाजपसोबत मॅनेज झाल्याचं गंभीर आरोप केले. अर्थात पराभवाचं खापर प्रदेशाध्यक्ष पदावर या न्यायानं आणि नवीन सरकारमध्ये नवीन चेहरा हा फिल्टर लावून काँग्रेस नव्यानं प्रदेशाध्यक्ष पदासाठी शोधाशोध सुरू करतोय. या पदासाठी nana patole, नितीन राऊत, अमित देशमुख, यशोमती ठाकूर या नावांची जोरदार चर्चा सुरू आहे. मात्र महाराष्ट्राच्या राजकारणाचं जातवास्तव समजून घेतलं तर सध्या प्रदेशाध्यक्षाच्या शर्यतीत दोन नावं सध्या प्रचंड टॉपला आहेत. त्यातलं पहिलं नाव म्हणजे vijay wadettiwar आणि दुसरं नाव म्हणजे bunty patil.
2005 साली शिवसेनेत माजी मुख्यमंत्री नारायण राणेंनी बंड करून 11 आमदारांना काँग्रेसमध्ये आणलं. त्यापैकीच एक नाव म्हणजे vijay wadettiwar. 2008 साली विजय वडेट्टीवारांना जलसंपदा, आदिवासी विकास आणि पर्यावरण वने या खात्यांचं राज्यमंत्रीपद मिळालं होतं. मात्र हे पद एकच वर्ष त्यांना सांभाळता आलं, कारण वर्षभरात विधानसभा निवडणुका झाल्या आणि ते पुन्हा एकदा चिमूर विधानसभा मतदारसंघातून निवडून आले. त्यानंतर म्हणजे 2009 साली जलसंपदा, ऊर्जा, वित्त व नियोजन आणि संसदीय कार्य या खात्यांचं राज्यमंत्रीपद वडेट्टीवारांकडे आलं. 2014 साली काँग्रेसची सत्ता गेली, मात्र वडेट्टीवार काँग्रेस सोबतच राहिले. विधानसभेत त्यांच्या पुढे उपनेतेपद आलं. पुढे राधाकृष्ण विखे पाटील विरोधी पक्षनेतेपदी असतानाच त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानं रिक्त झालेल्या विरोधी पक्षनेतेपदी vijay wadettiwar यांची निवड करण्यात आली. अजित पवार यांनी महायुतीत कोलांटी उडी घेतल्यानंतर वडेट्टीवार पुन्हा एकदा विरोधी पक्षनेते झाले. vijay wadettiwar हे उत्तम संघटक आहेत, शिवाय आक्रमक नेते म्हणूनही त्यांना ओळखलं जातं. त्याच गुणांच्या नेत्यांची सध्या काँग्रेसला फार गरज आहे. वडेट्टीवार आधी चिमूर आणि नंतर ब्रह्मपुरी विधानसभा मतदारसंघातून विधानसभेत निवडून गेले. मतदारसंघ बदलूनही त्यांनी विजयी होणं सोडलं नाहीये. किंबहुना त्यांच्या मतदारसंघात नरेंद्र मोदींची सभा झाली तरीही ते विजयी झालेत. वडेट्टीवारांनी आपलं यश राखण्यात सातत्य दाखवले. शिवाय मंत्री म्हणून सुद्धा राज्यव्यापी मुद्द्यांवरही आवाज उठवलाय. प्रदेशाध्यक्ष पदाला आक्रमक चेहऱ्याप्रमाणे समजून घेणाऱ्या आणि संघटनात्मक घडी बांधून ठेवणाऱ्या नेत्यांची फार गरज असते. वडेट्टीवार हे त्यापैकीच एक असल्यामुळं त्यांच्या नावावर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पदाची मोहर उमटू शकते अशी चर्चा सगळीकडे होऊ लागले. दुसऱ्या बाजूला विदर्भ हा महाराष्ट्र काँग्रेससाठी तारणहार आहे. त्यामुळं विदर्भातून निर्णयाच्या सोंगट्या फिरल्या तर ते काँग्रेससाठी फायद्याचं ठरू शकतं. यासोबतच दुसरं नाव देखील प्रदेशाध्यक्ष पदाच्या शर्यतीत आहे आणि ते नाव म्हणजे bunty patil. देशात 2019 नंतर जोरदारपणे भाजपचं वारं वाहू लागलं. त्या काळानंतरही satej patil यांनी काँग्रेसचा झेंडा हातात घेऊन कोल्हापुरातून एक दोन नाही तर काँग्रेसच्या तिकिटावर तब्बल 4 आमदार निवडून आणले, तेही स्वतःच्या हिमतीवर. आमदार PN Patil, आमदार राजू आवळे, दिवंगत आमदार चंद्रकांत जाधव, आमदार ऋतुराज पाटील यांना निवडून आणण्यापाठीमागं satej patil नावाची टेक्निक होती. कोल्हापूर जिल्ह्यात 2000 नंतर जेवढ्या काही निवडणुका झाल्या आहेत त्या एकाही निवडणुकीत satej patil यांनी विजय साजरा केला नाहीये असं कधीच झालं नाहीये. ज्या ज्या निवडणुकीत बंटी पाटलांनी आपलं टेक्निक वापरलं त्या त्या निवडणुकीत विजयाचा पताका काँग्रेसच्या गळ्यात पडली. गोकुळ दूध संघ असो, जिल्हा बँक असो किंवा विधान परिषदेवर बिनविरोध निवडून जाणं असो, बंटी पाटलांनी एक हाती सत्ता सांभाळली. छत्रपती शाहू महाराजांची खासदारकी तर मोठ्या दणक्यात निकालात काढली. पण याच बंटी पाटील टेक्निकचा विधानसभेला कोल्हापुरात पुरता सुपडा साफ झाला. महायुतीच्या उमेदवारांनी काँग्रेसच्या उमेदवारांना अक्षरशः झोडपलं. आतापर्यंत अनेकदा पोटेन्शियल असून सुद्धा बंटी पाटील यांच्यावर नेहमीच अन्याय होत आला अशी तक्रार नेहमीच होत आले.
पश्चिम महाराष्ट्रात या पट्ट्यातून काँग्रेसच्या लिडरशिपपैकी bunty patil हे एक मोठं नाव. या भागावर लक्ष केंद्रित करण्यासाठी आणि विदर्भातून नाराजीचा फटका टाळण्यासाठी bunty patil या नावावर प्रदेशाध्यक्ष पदाची मोहर उमटू शकते. आक्रमक, अभ्यासू, सांगून कणका पाडणारा आणि सगळ्यांना सोबत घेऊन राजकारण करणाऱ्या काही प्रमुख चेहऱ्यांपैकी bunty patil हे एकमेव आहेत. त्यामुळं bunty patil प्रदेशाध्यक्ष झाले तर काँग्रेस कार्यकर्त्याच्या अंगात 12 हत्तींचं बळ येऊ शकतं, यात काही वादच नाहीये. महाराष्ट्रात 1960 ते 2024 या 64 वर्षात काँग्रेसनं 28 प्रदेशाध्यक्ष दिलेत. त्यामध्ये Abasaheb Khedkar, Vinayakrao Patil, Vasantdada Patil, P K. Sawant, Narendra Tidke, Nashikrao Tirpude, Ramrao Adik, Premlatai Chavan, Gulabrao Patil, SMI Amir, NM Kamble, Pratibha Patil, NM Kamble, Sushilkumar Shinde, Shivajirao Patil Nilangekar, Shivajirao Deshmukh, Ranjit Deshmukh, Prataprao Bhosale, Anantrao Thopte, Govindrao Adik, Ranjitrao Deshmukh, Prabharao, Patangrao Kadam, Manikrao Thakare, Ashok Chavan, Balasaheb Thorat, Nana Patole हे चेहरे आतापर्यंत प्रदेशाध्यक्ष झालेत. आता हा पास्ट रेकॉर्ड नीट तपासून पाहिला तर यावर्षी सगळं काही विरोधात असताना प्रदेशाध्यक्ष निवडताना काँग्रेस हायकमांडच्या नेत्यांची डोक्याची मंडई होणार एवढं मात्र निश्चित. बाकी maharashtra congress प्रदेशाध्यक्ष पदावर तुम्हाला कोणत्या नेत्याला बघायला आवडेल? bunty patil की vijay wadettiwar की कोणत्या तरी तिसऱ्याच नावावर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पदावर शिक्कामोर्तब करू शकतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या Hello Maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.